नमस्कार. Channel B आयोजित नवरात्र उत्सव विशेष आजची दुर्गा या मालिकेच्या आजच्या भागात मी आपले सहर्ष स्वागत करते. आज स्टुडिओमध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत आशा संघटनेच्या जिल्हा सचिव सौ उज्ज्वला पाटील मॅडम. मॅडम, आपले स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
मॅडम, आपण आशा वर्करसाठी नक्की काय काय काम करता?
नमस्कार, मी उज्ज्वला बाबुराव पाटील. माझं गाव बामणी. बामणी गावामध्ये आशा सेविकेची ज्यावेळेला पद नियुक्ती चालू होती, म्हणजे हे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत ग्रामपंचायतीच्या ठरावानुसार आशाची नियुक्ती केली जाते आणि गावामध्ये 1000 लोकसंख्येपाठीमागं एक आशा म्हणून तिची निवड करत असताना आरोग्याची सेवा अगदी वाडी वस्तीवर गावातील कानाकोपऱ्यामध्ये आरोग्य हे चांगल्या पद्धतीचं पोहोचवावं आणि तेथील महिला, तिथला पूर्ण समाज हा चांगल्या पद्धतीचा अगदी निरोगीमय व्हावा यासाठी जे शासनाचा उद्देश आहे की तिची निवड व्हायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं ती निवड ही ग्रामपंचायतीच्या अनुषंगानं होत असते. आणि त्याच वेळेला मी जागा रिक्त होती तेव्हा अशा पदासाठी माझं स्वतःचं एक नाव सुचवलं होतं तेव्हा.
अच्छा, मग आता आपण संघटनेचं काम करता आहात, मग त्या संघटनेतर्फे काय काम केलं जातं?
संघटनेत नंतर आले. पहिल्यांदा आशा सेविका म्हणूनच काम करत होते. आशा सेविकेचं काम करत असताना आशा सेविका हे पद मुळात मानधन तत्वावरचं आहे की त्यांना दिलेल्या केलेल्या कामाचा एक योग्य असा मोबदला मिळत असतो आणि त्या पद्धतीनं ते मोबदला जेव्हा काम भरपूर आणि त्याला मिळणारा मोबदला कमी असं जेव्हा वाटायला लागलं तेव्हा आमच्यामध्ये जागृती झाली आणि आम्ही संघटनेशी जॉईन झालो. संघटनेशी जॉईन होण्यापाठी पूर्वी आम्हाला विचार आला की आपण कुठल्या संघटनेशी जॉईन झालं पाहिजे जेणेकरून आम्ही जे काम करतोय त्याला योग्य तो न्याय न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यावेळेलाच आम्हाला C2 संघटनेशीच आम्ही जॉईन झालो आणि तिथून आमच्या आंदोलनाला, आमच्या संघटनेला पूर्णपणे धडाडीचं असं एक मोठं बळ मिळालं आणि त्यानुसारच आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं शासनासमोर आमचे आंदोलनं वगैरे करून आमच्या ह्या अशा पदाला कुठंतरी साजेल असा शोभेल असा न्याय मिळवून घेण्याचा छोटासा प्रयत्न करत राहिलो.
अच्छा, मग आपण आशा वर्कर म्हणून किंवा आता ह्या संघटनेचं जे काम करता आहात तर त्याच्यामध्ये येऊन आपल्याला किती वर्ष झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशा वर्कर म्हणून किंवा आशा सेविका म्हणून काम करावंसं असं आपल्याला का वाटतं?
जवळजवळ मला 12-13 वर्ष झाली आशा सेविका म्हणून जॉईन होऊन. हे काम करण्याची एक इच्छा म्हणजे लहानपणापासूनच एक इच्छा होती की स्वतः काहीतरी करावं आणि ते करत असताना कुटुंब पद्धती ग्रामीण भागामध्ये मुलींनी जास्त बाहेर जाऊ नये, जास्त शिक्षणाची जास्त म्हणावं तशी हे नव्हती. आणि त्या पद्धतीनं 12वी 11वी 12वी गावातच असल्यामुळं ते पण रडत कडत कशा पद्धतीनं करायचं म्हणून एक 12वी पूर्ण केली. त्यानंतर लग्न झालं आणि मनात एक इच्छा होती की काहीतरी आपण स्वतः शिकलं पाहिजे, केलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि त्याच दरम्यान एक 4-5 वर्ष लग्न झाल्यानंतर 4-5 वर्षांना गावामध्ये आशा सेविकेची पदभरती निघाली आणि तेव्हाच मी त्यामध्ये जॉईन झाले की स्वतःचं कुठंतरी अस्तित्व एक निर्माण व्हावं, मी एक कोणतरी आहे, माझी स्वतःची ओळख व्हावी म्हणून मी ज्यासाठी झटपट करत होते आणि त्याला एक कुठंतरी न्याय मिळाला म्हणून मी आशा सेविकेसाठी माझा फॉर्म भरला आणि त्यानंतर त्यामध्ये मी काम करत राहिले आणि जवळजवळ आता 12-13 वर्ष झालं आशामध्ये काम करत असताना मी एका संघटनेशी जॉईन झाले, त्याची जिल्हा सचिव झाले, राज्यावर सुद्धा माझी नियुक्ती आहे, केंद्रामध्येही काउन्सिल सदस्य म्हणून काम करत आहे. आणि अशा पद्धतीनं माझ्या स्वतःच्या एक इच्छेपोटी आणि माझ्यात असणाऱ्या मी स्वतःला माझं जे एक ध्येय होतं ते पूर्ण करण्यासाठी म्हणून मी या क्षेत्रात वळले.
अरे वा, नुसतं अर्थार्जनासाठी काम न करता तुम्ही हाडाचा कार्यकर्ता म्हणतो तसं हाडाच्या आशा वर्कर म्हणून काम करत आलेले आहात.
हो.
मागच्या काही वर्षापूर्वी जगावरतीच corona चं संकट आलं आणि आशा वर्कर्स ज्या होत्या त्यांचा खूप महत्त्वाचा रोल या सगळ्या कामामध्ये राहिलेला आहे.
बरोबर.
तर तुम्ही जेव्हा फील्डवरती काम केलं, घरोघरी जाऊन काम केलं, तेव्हाचा आपला corona काळातला अनुभव कसा होता?
corona काळातील अनुभव बघायला गेलं तर अगदीच त्यावेळेला लोकांमध्ये जी भीती निर्माण झाली होती आणि मोठ्या पद्धतीचा एक महामारीचा तो काळ असा लोकांसमोर आला होता आणि त्या भीतीपोटी लोकांमध्ये corona बद्दल बराच मोठा भयाचं असं एक साम्राज्यच निर्माण झालं होतं. आणि त्या दरम्यान फक्त त्या फील्डमध्ये काम करणारी ही आशा सेविका म्हणजे आरोग्य विभागच हा फक्त बाहेर पडू शकत होता आणि त्यावेळेला जास्तीत जास्त लोकांशी कनेक्टेड ही आशा सेविकाच राहिली. आणि आशा सेविका राहत असताना त्या दरम्यान बरेच अनुभव चांगले आले, वाईट आले. कारण corona कुणाला समजला, चांगल्या पद्धतीचा पण समजला, कुणाला वाईट पद्धतीचा पण समजला. काही ज्यांना corona समजला त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं. आम्हाला आमच्या काम करत असताना त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांनीसुद्धा स्वतः पुढाकार घेऊन आम्हाला सहकार्य करून ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी आम्हाला मदत पण केली. पण काही ठिकाणी corona चं एक भय जिथं होतं तिथं काम करत असताना त्यांनी आम्ही बाहेर सर्वे करत असताना किंवा बाहेरून आले लोक त्यांची जराशी माहिती वगैरे घ्यावी लागत होती. त्या दरम्यान आम्हाला गेटच्या बाहेरच उभं राहायला लागलं. काही लोकांनी त्यावेळेला अगदी तिथून आतपर्यंत येण्यासुद्धा आम्हाला लोकांनी त्या पद्धतीनं झिडकारलं. अशी एक त्यावेळची वेळ होती. आणि खरंच corona मध्ये काम करत असताना चांगलं म्हणजे म्हणायला गेलं तर अगदी corona पेशंटच्या सहवासात जेव्हा आम्ही गेलो तेव्हा त्या corona पेशंटना सुद्धा मात्र आमचं एक आमच्याबद्दल एक आत्मीयता वाटली की ही लोकं एवढं corona चं भीती असताना सुद्धा आमच्या जवळपासून आमची विचारपूस करतात. तेव्हा ते एक मोठं समाधान लाभलं त्या दरम्यान.
अरे वा. आता तुम्ही कायमच, म्हणजे आता corona चा काळ झालाच, पण कायमच तुम्ही जीव धोक्यात घालून सर्व ज्या आशा वर्कर आहेत त्या काम करत असतात. पण आम्ही जे बाकी नागरिक आहोत आशा वर्कर्सना जे बघत असतो काम करताना, तर बऱ्याचदा आंदोलनं झालेली बातम्यांमध्ये येत असतात, बघत असतो आंदोलनं झालेली. तर ज्या मागण्या आहेत आशा वर्कर्सच्या, तर त्याबद्दल शासन उदासीन आहे का, असे प्रश्न बऱ्याचदा पडतात, कारण सातत्याने आंदोलनं वेगवेगळ्या मागण्यांसाठी करावी लागतात. तर याबद्दल आपण काय सांगाल?
मॅडम, बरोबर आहे तुमचा हा प्रश्न. खरोखरच आज ज्या पद्धतीनं आशा सेविका हे पद भरलेलं आहे, यामध्ये बऱ्याच महिला अशा ज्या विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, फक्त काही ठिकाणी ज्यांना स्वतःचं एक स्वतःच स्वतः मेहनत करून काहीतरी कुटुंब चालवायला लागतं आणि त्याच्यासाठी अर्थार्जन मिळवावं लागतं. आणि ह्या फील्डमध्ये काम करत असताना काम भरपूर आणि मोबदला कमी अशा पद्धतीचं हा जो कामाचा लेखाजोखा आहे त्यामध्ये काम करत असताना महिलांना बऱ्याच अडचणी येत असतात आणि ह्या महिलांना योग्य तो न्याय मिळावा, त्यांचा अर्थार्जन चालावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे फील्ड आहे ते फक्त महिलांचं आहे आणि ह्या महिलांना कुठंतरी अर्थार्जन होऊन त्यांची रोजीरोटी व्यवस्थित होऊन त्यांचं कुटुंब सबळ होऊन त्यांची पुढची जी मुलांची त्यांची भवितव्य व्यवस्थित व्हावीत आणि अशा पद्धतीनं आणि काम करत असताना जे भागात फील्डवर काम करावं लागतं ना की इतर लोकांप्रमाणे कुठेही एका ठिकाणी बसून त्यांना महिन्याचा पगार वेळेत मिळतो अशा पद्धतीचं पण काम नाही आहे. आणि शासनाकडं बऱ्याचदा आम्ही ह्याच्यासाठी मागणी अशी करतो की ज्या वेळेला काम करून घेताय तर त्याला योग्य तो मोबदला आणि तो वेळेत मिळावा. आम्ही आंदोलन करावं आणि आंदोलन केल्याशिवाय आजपर्यंत कुठलेही आम्हाला मिळालेलं नाही आहे. त्यासाठी मी ह्या चॅनलच्या माध्यमातून एक शासनाकडं विनंती करू इच्छिते की ह्या फील्डमध्ये जास्तीत जास्त महिला आहेत आणि यातूनच ह्या महिलांच्या माध्यमातून त्यांचं कुटुंब सबळ होणार आहे, त्यांचं अर्थार्जन चांगलं झालं आहे आणि तो आपल्या ह्या महाराष्ट्राला, आपल्या ह्या देशाला चांगल्या पद्धतीचं एक बळ मिळणार आहे. आणि हा दृष्टिकोन समोर ठेवून जर महिलांना ह्या वेळेत त्यांच्या केलेल्या कामाचा मोबदला त्यांना जर वेळेत मिळाला, महिन्याकाठी मिळाला तर अजूनही आरोग्य विभागाची यंत्रणा भरपूर चांगल्या पद्धतीने चालेल असं मला ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगू वाटतं.
नक्कीच मॅडम. आपण आशा वर्कर्ससाठी काम करत असतानाच महिला बचत गटासाठी सुद्धा मोठं आपलं काम आहे, तर याबद्दल काय सांगाल?
हां, आता ह्या फील्डमध्ये जास्तीत जास्त लोकांशी संपर्क येतो, महिलांशी संपर्क येतो आणि ह्यातूनच महिला एक ज्या आपली स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतः खमकं उभी राहावी आणि त्या उद्देशापोटी एक महिलांच्यामध्ये जाणीव जागृती व्हावी हा एक मनाशी एक ठाण बांधून मी समाजात काम करत असताना प्रत्येक महिलेनं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, स्वतःचं काहीतरी एक ओळख दाखवली पाहिजे असं मलाही स्वतःला वाटतं. आणि त्याच उद्देशानं मी महिलांना सांगत असते कायमच की स्वतः तुम्ही कणखर व्हा, स्वतः बाहेर पडा, जगामध्ये असणाऱ्या इतर गोष्टींशी संपर्क साधा आणि ज्या पद्धतीनं आपण एक महिला स्वतः कणखर झाली तर आपलं कुटुंबही त्या पद्धतीनं अगदीच नावारूपाला आणि योग्य पद्धतीनं तिची कुटुंबाची जडणघडण होत असते. हे एक डोळ्यासमोर ठेवून मी महिलांना कायमच या बचत गटाच्या माध्यमातून असे ना इतर गोष्टीतूनही त्यांना जास्तीत जास्त बाहेर पडण्यास एक प्रोत्साहन देत असते.
अरे वा. आता आशा वर्कर संघटनेच्या सचिव म्हणून आपण काम करताय, त्याचबरोबर बचत गटासाठी काम करताय, म्हणजेच आशा वर्कर ज्या आहेत आणि बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्या सर्वांना तुम्ही सबळ करण्याचं काम करताय, साथ देताय, तुम्ही चांगलं मार्गदर्शन करताय. पण तुमच्या पाठीशी पण साथ असणं किंवा पाठबळ असणं घरचं तितकंच महत्त्वाचं आहे. तर याबद्दल तुमच्या कुटुंबाच्या साथीबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल बोलायला गेलं तर मॅडम, मी माझ्या कुटुंबाचं ह्या चॅनलच्या माध्यमातून खरंच आभार मानेन. त्यांच्या सहकार्यामुळंच, त्यांच्या पाठिंब्यामुळंच आणि यामध्ये जास्तीत जास्त मी माझ्या मिस्टरांचं खरोखरच अगदी मनापासून आभार मानेन की त्यांनी जो माझ्या पाठीवर अगदी एक हात ठेवलेला आहे, तू लढ, जे लढ म्हणा म्हणतात ना, त्या पद्धतीनंच त्यांनी मला ज्या प्रोत्साहन दिले, बाहेर पडण्यास बळ दिले, उंबऱ्याच्या बाहेर पाय टाकण्यास जी मला परवानगी दिली आणि माझ्या कर्तृत्वाला कुठंतरी मी सिद्ध करावं यासाठी जी त्यांनी मला मोठी पाठीमागं एक ढाल म्हणून माझ्या उभे आहेत, त्यासाठी मी माझ्या मिस्टरांचं, माझ्या कुटुंबाचंही या चॅनलच्या माध्यमातून, आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून खूप खूप आभार मानते.
सर्वांनीच लक्षात घेण्यासारखी ही गोष्ट आहे, कारण पत्नी जी असते ती पूर्ण कुटुंबाच्या आणि पतीच्या कायमच ढाल म्हणून पाठीशी उभी राहत असते. पण जेव्हा पती एखाद्या स्त्रीच्या मागे उभा राहतो तर ती तिची सर्वात मोठी ताकद असते आणि तिला कायमच ऊर्जा देत असते. मॅडम, आता सध्या आम्ही सर्वांनाच एक प्रश्न कॉमन विचारतोय, तो म्हणजे महिला अत्याचाराबद्दल, कारण नुकत्याच अनेक घटना समोर आलेल्या आहेत, याच्या आधी सुद्धा अनेक घटना घडत होत्या. तर हे जे महिला अत्याचार होत आहेत आणि आपलं जे फील्ड आहे ते ॲक्च्युली फील्ड वर्क घरोघरी जाऊन काम करण्याचं फील्ड आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
बरोबर. ज्या फील्डमध्ये आता मी सध्या काम करते त्या पद्धतीनं बघायला गेलं तर वाढत असलेला अत्याचार, या अत्याचाराला कुठंतरी एक आळा बसला पाहिजे. आणि खरोखरच आम्ही आरोग्याच्या विभागात ज्या पद्धतीने आम्ही सगळ्या महिला काम करतोय, त्यामुळे एका महिलेवर झालेला अन्याय हा सगळ्या महिलांच्यावर अन्याय झालेला अन्याय अशा पद्धतीचा आम्ही मानतो. आणि त्यामुळं खरोखरच आता अजूनही महिलांच्याबद्दल असणारी जी समाजामध्ये महिलांच्याबद्दल असणारी जी एक दृष्टिकोन आहे तो कुठेतरी बदलला पाहिजे आणि त्यासाठीही जास्तीत जास्त आमच्याकडून प्रयत्न होतात. आणि भागात काम करत असताना आम्ही त्या पद्धतीनेही, म्हणजे भलेही किशोरवयीन असू देत, माता असू देत, त्यांना त्या पद्धतीनं कसं कणखर राहिलं पाहिजे, त्यांनी स्वतःचं अस्तित्व कसं जपलं पाहिजे, त्यांनी स्वतःला कसं सिद्ध केलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून बऱ्याच आमच्याकडून त्यांच्याशी चर्चा मसलत होत असते. आणि त्या पद्धतीनं आम्ही आमच्याकडून जेवढं त्यांना प्रबळ करता येईल हा दृष्टिकोन समोर ठेवूनच आम्ही त्यांच्याशी वाटचाल करत असतो, त्यांच्याशी सहभागी होत असतो. पण मला वाटतं की हा जर अत्याचार अजूनही थांबवायचा असेल तर आपल्या बऱ्याच महिलांमध्ये सुद्धा अजून काही ठिकाणी एक अंधश्रद्धा पण आहे की अजून महिला, ही महिला अशा पद्धतीची आहे, तिनं अजून बाहेर जाऊन काय केलं पाहिजे, म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे तो बदलायला पाहिजे. तो जर बदलला तर नक्कीच आपल्या महिलांच्यावर होणारे अत्याचार, जरी इतर अत्याचार म्हटला तर शारीरिक असू देत कुठलेही असू, आता मानसिक घरामध्ये बघायला गेलं तर मॅडम भरपूर अत्याचार होत असतात.
बरोबर.
यातून मी एक सांगू इच्छिते की दोन महिला, सासू आणि सून, यामध्ये जर बघायला गेलं तर आत्ता जास्तीत जास्त मुलगा पाहिजे ही एक अपेक्षा वाढलेली असते आणि त्या दरम्यान सुनेवर होणारा अत्याचार, आम्ही भागात काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव आले. तर दुसऱ्यांदा जरी मुलगीचंच एक हे असेल तर ती तपासणी वगैरे करून घेण्यासाठी सासूचा अट्टहास, पण सुनेला त्याच्यातनं होणारा त्रास हा त्यांनी ओळखला पाहिजे. आणि खरोखरच जर आज मुलग्याचा हट्ट सोडला तर मुलगी ही आपल्या घरची ज्योत आहे आणि ती खरोखर तुम्ही कुठंतरी वाढवलात तर अजूनही आपल्या देशात प्रगती व्हायला वेळ लागणार नाही, हे ह्या माध्यमातून सांगू इच्छिते.
आणि सर्वात मोठी गोष्ट मी याला जोडून सांगेन की अजूनही समाजामध्ये मुलगा व्हावा यासाठी सुनेवरती अत्याचार केला जातो, पण सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की कुठल्याही बाळाचं जेव्हा जेंडर ठरतं, मुलगा होणार की मुलगी होणार, हे तिच्या वडिलांवरती अवलंबून असतं, ना की आईवरती. ही जेव्हा गोष्ट सर्वांच्या मनामध्ये ठसेल तेव्हाच स्त्रीवरती होणारे अत्याचार हे नक्कीच थांबतील. मॅडम, आपण बचत गट आणि आशा वर्कर या फील्डवरती काम करत असताना अनेक चांगले वाईट प्रसंग आपल्याला येत असतात की ज्याचा तुमच्या पर्सनल आयुष्यावरती सुद्धा परिणाम होतो, तर याबद्दल काही प्रसंग तुम्ही सांगू शकता का?
बचत गटाच्या माध्यमातून काम करत असताना महिलांना एकत्रित आणणे, मुळात महिलांच्यामध्ये कसं असतं की नाही मला घरी विचारायला पाहिजे, मिस्टरांशी बोलायला पाहिजे, सासूबाईंशी म्हणजे घरातल्यांशी सगळ्यांशी बोललं पाहिजे. आणि ते बोलत असताना तिच्यामध्ये असणारी एक थोडीशी भीती, ते जे समजून सांगण्यासाठी घरामध्ये स्वतःचं प्रेझेंटेशन, स्वतः मी एक ठाम कोणतरी घरची व्यक्ती आहे हे जे सांगण्यासाठी तिची मानसिकता तयार व्हायला पाहिजे. ती तयार होण्यासाठीच माझा एक अट्टहास आहे की महिलांनी स्वतःसाठी कणखर झालं पाहिजे, ती पण त्या कुटुंबाचा एक भाग आहे. तर त्या पद्धतीनं त्या महिलेला बचत गटाच्या माध्यमातून त्यांना बाहेर आणणं किंवा आर्थिकदृष्ट्या सबळ करणं, सबलीकरण करणं त्यांचा हा एक उद्देश आहेच. पण ह्या दृष्टिकोनातून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं येणारं नॉलेज, वेगवेगळ्या पद्धतीनं कुटुंबासाठी असू देत किंवा इतर त्यांच्या आयुष्यातील जडणघडणीसाठी त्याचा मौलिक असा त्यांना आधार मिळणार आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्या घडल्या तर तो मोठा त्यांच्यासाठी एक न्याय ठरेल, त्यांच्यासाठी एक मोठा एक बक्षीस ठरल्यासारखंच असंच त्याचा अर्थ होईल. आणि त्या पद्धतीनं महिलांना जास्तीत जास्त ह्या बचत गटाच्या माध्यमातून बाहेर आणणे, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं स्वतः आत्मनिर्भर करणे, हे माझा एक माझ्या मनात तरी निर्णय आहे की ठाम असं वाटतं की त्या पद्धतीने त्यांनी घडलं पाहिजे.
अच्छा, आता बचत गटाच्या माध्यमातून आपले एक महत्त्वाचं उत्पादन आहे ते म्हणजे सॅनिटरी पॅड्स. तर ते उत्पादन करण्याबरोबरच आपण त्याचं डिस्ट्रीब्युशन करता, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करता. तर मासिक पाळी याबद्दल अजूनही अनेक गैरसमज आहेत, अंधश्रद्धा आहेत समाजामध्ये. तर अशा काही अंधश्रद्धांना तुम्हाला सामोरं जावं लागले का, किंवा आपल्या प्रेक्षकांना तुम्ही यातून काय संदेश द्याल?
भरपूर समस्या आहेत मॅडम. आता विषय हा खरोखरच नाजूक आहे. मासिक पाळीबद्दल बोलायला गेलं तर भरपूर ठिकाणी अंधश्रद्धा पसरलेली आहे. आता त्यासाठी मासिक पाळी ही जी आहे ती नैसर्गिक आहे आणि त्या दरम्यान जो महिन्यापाठीमागं 4 दिवस होणारा त्रास, त्या महिलेला होणारा त्रास तो मुळात तिच्या आरोग्याच्या दृष्टीनं तिला त्या पद्धतीनं समजून घेऊन तिला ती 4 दिवसाची एक विश्रांती दिली तर तिला एक सगळ्यात मोठा त्यामध्ये एक आधार वाटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वाढत असलेलं आता कॅन्सरचं स्वरूप, त्या पद्धतीनं लोकांमध्ये जे पूर्वी कपडा वापरणे, ह्या पद्धतीचं त्या कपड्याची व्यवस्थित स्वच्छता न ठेवणे, हे जे त्यांच्यामध्ये आहे त्याचं जास्तीत जास्त आम्ही ती त्यांच्यातून ती अंधश्रद्धा बाहेर कशी निघेल आणि सॅनिटरी पॅड वापरण्यासाठी ते पण चांगल्या प्रतीचं कसं वापरलं पाहिजे ह्याच्याबद्दल त्यांना जास्तीत जास्त त्यांच्यात जाणीव करून देणे, त्याचा वापर कसा केला पाहिजे, त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं केलं पाहिजे आणि हे का गरज आहे ह्याचं जास्तीत जास्त त्यांच्यामध्ये आम्ही मार्गदर्शन करून त्यांना म्हणजे आजची किशोरवयीन मुलगी ही उद्याची माता असणार आहे आणि हा एक उद्देश डोळ्यासमोर असून उद्याची माता जर चांगली, निरोगी, आरोग्यमय घडवायची असेल तर आत्ताच्या किशोरवयीन मुलीलाही चांगली सदृढ तिला पोषक आहार दिला गेला पाहिजे. याच्याबद्दल आमच्या माध्यमातून भरपूर मार्गदर्शन करून जेणेकरून उद्याची माता ही चांगल्या अगदी समाजाला ह्या ताराराणीसारखी, जिजामातांच्यासारखी अगदी कणखर व्हावी आणि त्या पद्धतीने आपला देश घडावा, हीच एक उद्देश ह्या आम्ही या आमच्या आशासेविका कामाच्या निमित्तानं असो एक किंवा एक महिला म्हणून सुद्धा हे काम करत असताना डोळ्यासमोर उद्देश असतो.
अतिशय महत्त्वाचं काम आपण या माध्यमातून करता आहात. तर आजच्या या मुलाखतीच्या निमित्ताने आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि महिला वर्गाला काय संदेश द्याल?
आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं मला एक सांगावंसं वाटतं की प्रत्येक महिलांमध्ये काही ना काहीतरी तिच्यामध्ये एक वेगळं असं आहे. फक्त तिनं त्या आपल्या स्वतःच्या कलागुणांना, स्वतःच्या धाडसाला कुठंतरी वाव देऊन स्वतः एक ठाम निर्णय घेऊन बाहेर पडलं पाहिजे. आणि ह्या समाजामध्ये एक स्त्रीचं अस्तित्व काय आहे, स्त्रीचं वेगळेपण आणि त्या पद्धतीनं होणारा समाजाचा विकसनशील असा पद्धतीचा समाज हा जर डोळ्यासमोर ठेवला तर खरोखरच स्त्री एक वेगळी ह्या जगासमोर, ह्या देशासमोर व्हायला किंवा दिसायला जास्त दिवस लागणार नाहीत असं मला तरी वाटतं. कारण स्त्रीनं जेव्हा आता स्वतः कणखर झालं तर एक कुटुंब अगदी पुरुषाच्या बरोबरीनं स्त्री ही उभी राहिली तर होणारा पुढं घडणारा भारत हा अगदी चांगल्या पद्धतीचा होईल असं मला ह्या मुलाखतीच्या निमित्तानं तरी वाटतं मॅडम.
नक्कीच. महिलांबद्दल अतिशय परखड विचार मांडणाऱ्या आणि आरोग्याच्या दृष्टीने लढणाऱ्या या एका दुर्गेला आज आपण भेटलो, तिच्याशी खूप मनमोकळ्या गप्पा मारल्या. मॅडम, आज आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या सर्व प्रेक्षकांशी मनापासून संवाद साधला, त्याबद्दल Channel B तर्फे आपले खूप खूप आभार.